घरासमोर तुळशी वृंदावन आणि त्यामध्ये असलेली हिरवीगार तुळस ही आपल्या प्रत्येकाच्या घराची सुख समृद्धीची निशाणी असते. ब्रह्मपुराणामध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे. याचे नित्यपूजन केल्याने व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्त होते. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्रीकृष्ण कुठलाच प्रसाद स्वीकार करत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्य पूजा करतो त्याच्यावर कधी कोणते संकट येत. जो नित्य रूपाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. याचे रोप जर आपल्या दारामध्ये लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्तीचा नाश होतो व आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलवरती. जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप देवी वृंदाचा अवतार मानले गेले आहे. म्हणून घरात दुसरे कोणते रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप हे नक्की असावे. ब्रह्मपुराणानुसार आपल्या दारात लावलेले तुळशीचे रोप नकारात्मक ऊर्जेचा नाश तर करते, सोबतच आपल्याला काही शुभ संकेतही देते. हे संकेत आपल्या येणाऱ्या जीवनाशी निगडित असतात, कारण तुळशीचे रोप वातावरणात निर्माण होणाऱ्या नकारात्मक शक्तीला शोषून घेतात किंवा येणाऱ्या संकटाआधीच आपल्याला त्याबद्दल संकेत देत असतात. घरात जर देवी लक्ष्मीचे आगमन होणार असेल किंवा घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर तुळस आपल्याला संकेत देत असते. म्हणून तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत नक्की बघा. चला तर मग जाणून घेऊया कुठले आहेत ते संकेत. जर तुमच्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपे वाढू लागली तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन मार्ग देखील खुले होणार आहे. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीची असतील तर अजून छान. याचा अर्थ लवकरच तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. जर तुळशीचे रोपे हिरवेगार झाले आणि तिला बहर येऊन मंजिरी धरू लागली तर समजून घ्या की वास्तूवर लक्ष्मी मातेची कृपा आहे. अशा वेळी तुम्ही तुळशीची अधिक योग्यपणे मशागत केली पाहिजे. तुळशीजवळ उभे राहून श्रीसूक्त किंवा लक्ष्मी सूक्त म्हटले पाहिजे. वास्तूची भरभराट होते आणि मन एकाग्र होते. तुळशीच्या रोपावर छोटे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभही होऊ शकतो. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टीबद्दल संकेत देतात. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरची व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार, कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होणार आहे. काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. आपण कितीही काळजी घेतली तरी पण ते रोप सुकतच जाते. तर हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्यावर घरावर मोठे संकट येणार आहे.
तुळशीचे रोपे सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले धन जास्त खर्च होणार आहे, म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. तुळशीचे हिरवेगार पाने आपोआप जर गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश आणि वाटणीसारख्या समस्या येऊ शकतात. घरातील आपसी संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. जर असं होऊ द्यायचं नसेल, आपल्याला या सर्व गोष्टींपासून वाचायचं असेल तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावावा. तसा तर निसर्ग नियमच आहे की कुठल्याही झाडाचे पानगळती होते, परंतु तुळशीचे पाने जर का अचानक पिवळी पडून गळून पडत असतील तर हे अशुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ आगामी काळात तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. असे मी सावध होऊन तुमचे पैसेही हुशारीने खर्च करावे. या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी रोज तुळशीची पूजा करावी आणि तुळशीजवळ रोज दिवा लावावा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.